नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Police Bharti update घेऊन आलोय. मैदानी चाचणी मेमध्ये होणार आहे की जूनमध्ये होणार आहे, सविस्तर विश्लेषण बघणार आहोत. आजची बातमी बघणार आहोत, कालची बातमी बघणार आहोत. 2 दिवसात दोन वेगवेगळ्या बातम्या समोर आलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊ की नेमकी तयारी आपण कशी केली पाहिजे, कधी केली पाहिजे आणि कधी होऊ शकते. तर चला सविस्तर माहिती बघूयात. चला करू व्हिडिओला सुरुवात. नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. पोलीस भरतीची कुठली अपडेट तुम्हाला मिस होऊ देणार नाही. पुस्तक नव्हे, गर्दीतून वर्दीत जाण्याचा यशो मार्ग म्हणजे सिद्धेश्वर वाडबे सरांचे स्मार्ट बुक बाजारामध्ये दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये 666 प्लस जम्बो भाग 1 आणि भाग 2, भाग 1 मिळणार आहे 2004 ते 2018मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका, सोबतच भाग 2मध्ये मिळणार आहेत 2019 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका प्लस मित्रांनो 250 सराव टेस्ट. एवढ्या पेपरचा जर आपण अभ्यास केला मन लावून तर 100% 670 पेपरमधून या आपण जर अभ्यास केला तर निश्चित आपल्याला 90+ मार्काची गॅरंटी. बेस्ट सेलर आहे, टॉपरची चॉईस आहे. त्याच्यानंतर फुल्ली अपडेटेड एडिशन मित्रांनो मार्केटमध्ये दाखल झालेलं आहे. एरर लेस प्रकारचं पुस्तक आहे, तर निश्चित आपण हे पुस्तक घेऊन आपले 90+ मार्क लेखीमध्ये पाडू शकता. त्यासाठी डेमो कॉपी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7588568220 आणि 9767165594 क्रमांकावरती. तर मित्रांनो आजची एक बातमी आली की पोलीस शिपाई भरतीसाठी 24,000 अर्ज जूनमध्ये पुढील प्रक्रिया. तर ही नाशिकमधून ही बातमी लागली होती, सकाळ पेपरची बातमी आज सुद्धा जाहीर करण्यात आली. त्याच्यामध्ये जर बघायला गेलो तर नाशिकवरून ही बातमी लावण्यात आली आणि नाशिक पोलीस आयुक्तालयासाठी 15,000 अर्ज तर नाशिक ग्रामीणसाठी 9,000 अर्ज असे एकूण 24,000 अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. कुठे तर नाशिकमध्ये. तर राज्यभरातून 17 लाख अर्ज आलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण जर बघायला गेलो मित्रांनो तर दोन बातम्या सकाळ पेपरवर, काल एक बातमी परवा दिवशी वेगळी आणि आजची बातमी वेगळी आपण बघू शकतो. यामध्ये काय सांगण्यात आलं बघा, लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जारी करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक कामकाजासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. बंदोबस्तासह कायदा सुव्यवस्था राखण्यात पोलीस यंत्रणा व्यस्त आहे. त्यामुळे भरतीची पुढची प्रक्रिया जून अखेरपर्यंत थांबविण्यात आली आहे. जूनमध्ये निवडणूक संपेल, त्यानंतर पोलीस भरतीची पुढची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. तर निवडणूक कधी संपणार आहे मित्रांनो आपली 4 जूनला. तर त्यांनी काय सांगितलं सरळ सरळ की पुढची प्रक्रिया ही निवडणूक संपल्यानंतर मित्रांनो 100% की आपली ही भरती प्रक्रिया होणार आहे, अशा प्रकारची बातमी होती. आणि त्या अगोदर सकाळची जर बातमी बघितली मित्रांनो आपण, ही सोलापूरवरून बातमी लावली होती. कोणी लावली? तात्या लांडगे. तर यांच्या बातम्या जवळपास खऱ्या ठरलेल्या आहे मित्रांनो. तात्या लांडगे आणि सोलापूर हे भरती कनेक्शन वेगळं थोडं वेगळं दिसतंय, कारण कुठलीही न्यूज असली की ही ज्या अगोदर हे सांगत असतात तात्या लांडगे, आणि त्याच पद्धतीने प्रत्येक वेळेस त्या गोष्टी घडत आलेल्या आहे. त्याच्यामुळे यांनी काय सांगितलं की 20 मे नंतर मैदानी चाचणी होऊ शकते. तर तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, 20 मे नंतर केव्हाही मैदानी चाचणी चालू होईल. 20 मे नंतर केव्हाही मैदानी चाचणी चालू होईल. आजच्या पेपरमध्ये काय सांगितलं की निवडणुकीची प्रक्रिया पार पडली की निवडणुकीची प्रक्रिया 4 जूनला निकाल लागणार आहे, म्हणजे ते त्यानंतर मित्रांनो ही प्रक्रिया पारच पडली, म्हणजे 4 जून सांगितलं आणि यांनी सांगितलं 20 मे नंतर. 20 मे ते 4 जून दरम्यान आपली भरती प्रक्रिया 100% सुरू होणार आहे मित्रांनो. ही 15 दिवस सांगितले त्यांनी, 20 मे होती, आता सांगतात 4 जून, म्हणजे 15 दिवस आहे. त्या 15 दिवसाच्या फरकामध्ये समजा एखाद्या वेळेस तुमची भरती लांबली समजा, तरी जूनमध्ये तुमचे ग्राउंड होण्याचे चान्सेस 100% आहे. जूनमध्ये तुमचे ग्राउंड 100% सुरू होणार आहे. त्यामुळं असं नका समजू की बुवा आता कुठे पावसाळा लागणार आहे, हे होणार आहे, अमुक होणार आहे, तमुक होणार आहे. तुम्ही फिलॉसॉफर बनू नका, तुम्ही तुमच्या ध्येयाकडे लक्ष द्या की डिसेंबरला जाईन, 2025 उजाडेल, ते काय सांगता. तुमची तयारी किती बघा ना. आज जर उद्या ग्राउंड झालं तर तुम्हाला किती मार्क पडणार आहे ग्राउंडमध्ये? तुमचे 50पैकी 50 मार्क येत आहेत का? नाही येत ना. त्यामुळे तुमच्या ग्राउंडकडे लक्ष द्या. ज्यावेळेस तुमचे 50पैकी 50 मार्क येतील त्यावेळेस तुम्हाला समजू शकतो की तुम्ही आता परिपूर्ण तयार झालेला आहात. त्याच्यामुळे 50पैकी 50 मार्क घेणं सोपं नाही आहे, तुमच्यासुद्धा लक्षात आहे. आणि तुम्हाला यावर्षी जर वरती खेचायची असेल तर निश्चित अभ्यास करावा लागेल, दुसरा अभ्यास आणि सोबत ग्राउंड करावा लागेल, दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि वेळ कोणासाठी थांबत नाही, लक्षात ठेवा. मागच्या वर्षी ज्या चुका केल्या यावर्षी त्या चुका करू नका. कळकळीची विनंती मित्रांनो, परत तुम्हाला असा चान्स येणार नाही आहे, त्यामुळे हा तरी चान्स सोडू नका. आणि कोणी म्हणेल असेल की जूनमध्ये पावसाळा लागतो, भरती होणार नाही, तर मित्रांनो तुमची परिपूर्ण तयारी झाली का ते सांगा मला. आणि तुम्ही ज्यावेळेस 50पैकी 50 मार्क घेसाल त्यावेळेस तुमची परिपूर्ण तयारी होईल. आणि जर तुम्हाला लागायचं असेल तर एक दिवसही ग्राउंड टाळू नका, 100% ग्राउंड द्या. कधी पण होऊ शकते, 20 मे नंतर केव्हाही तुमची त्या ठिकाणी भरती प्रक्रिया चालू होऊ शकते, ग्राउंड होऊ शकतं. किती? 20 मे नंतर. मग राहिलेच किती दिवस? एक महिना हातामध्ये राहिलेला आहे, एका महिन्यात क्लिअरच होणार आहे. त्यामुळे ग्राउंड करत राहा. काही अपडेट असले नक्कीच कळूया. धन्यवाद.